नमस्कार मंडळी, मी आहे तुमचा आरजे इंद्रजीत आणि तुम्ही ऐकतात Bhoot Katta FM. कोल्हापूरच्या स्टुडिओतून आज मी बोलतोय. आज रात्रीचा हा स्पेशल एपिसोड आहे, जिथे मी तुम्हाला घेऊन जाणार आहे अमेरिकेच्या इतिहासातील सर्वात भयानक आणि खऱ्या घटनेच्या गाभ्यामध्ये, बेल विचच्या भयंकर कहाणीमध्ये. 1817 साली अमेरिकेच्या टेनेसी राज्यात रेड रिव्हरच्या काठावर जॉन बेल नावाचा शेतकरी आपल्या कुटुंबासह शांत जीवन जगत होता. त्यांचं मोठं लाकडी घर होतं. हे घर पाहताच अंगावरती काटा उभा राहतो. पण एक दिवस जॉन बेल आपल्या मक्याच्या शेतीमध्ये असताना त्याला एक विचित्र प्राणी दिसला. कुत्र्याच्या शरीरावरती सशासारखं डोकं असणारा. त्याने बंदूक काढली, गोळी झाडली, पण तो प्राणी कुठेच नव्हता. मग मुलगा ड्युरीने एक प्रचंड मोठा पक्षी फेन्सवर बसलेला पाहिला. तो उडाला तेव्हा कळालं की तो पक्षी नव्हता. मुलगी बेट्सीने ओक झाडावरती हिरव्या ड्रेसमधील मुलगी झुलताना पाहिली. जवळ गेली तर ती गायब. या सगळ्या प्रसंगानंतर घरामध्ये सुरू होते खरी भयंकरता. रात्री भिंतीवरती कोणीतरी हातोड्यानं मारल्याचा आवाज, साखळ्या ओढण्याचा आवाज, कुत्री रडण्याचा आवाज, पलंगावरून चादर ओढली जाणे, पिल्लांना मारहाण. विशेषतः बेट्सीला ते बेशुद्ध होईपर्यंत मारलं जायचं. आणि मग घरात एक स्त्रीचा आवाज येऊ लागला. सुरुवातीला फक्त कुजबूज होती, जसे कोणीतरी हळूच बोलतंय. पण नंतर तो आवाज मोठा आणि स्पष्ट झाला. तो आवाज म्हणाला,
मी केट आहे, ओल्ड केट बॅट्स.
म्हणजे शेजारच्या केट बॅट्स नावाच्या एका स्त्रीचं भूत किंवा विच. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर केट बॅट्स ही खरी व्यक्ती होती. जॉन बेलच्या शेजारी राहणारी, थोडी विचित्र आणि जॉनशी काही वाद असलेली स्त्री होती. असं म्हणतात ती जास्त बोलायची, शेजाऱ्यांची गुपितं सांगायची, दूरच्या घटना सांगायची आणि एकाच वेळी ती दोन ठिकाणी असायची. तिने जॉन बेलला सर्वात जास्त त्रास दिला. त्याचा चेहरा आकसला, जबडा लॉक झाला आणि अन्नसुद्धा गिळता येईना. यामध्ये सर्वात भयंकर प्रसंग म्हणजे अँड्रू जॅक्सन. सो नंतर अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष झाला. तो स्वतः आपल्या माणसांसोबत तिथे आला, पण त्याची गाडी अडकली. मग अचानक एक आवाज आला,
जनरल, गाडी चालू करा, मी रात्री भेटेन.
घरात पोचल्यानंतर विचने त्यांच्या विश ट्रेमरला लाथाबुक्क्यांनी मारलं आणि हे सगळं पाहून अँड्रू जॅक्सन तिथून पळून निघाला. बेट्सीचं प्रेम प्रकरण. जोशुआ गार्डनर नावाचा मुलगा होता. विचने विरोध केला, त्रास दिला. शेवटी बेट्सीने लग्न मोडलं. मग 20 डिसेंबर 1820 रोजी जॉन बेल मरण पावला. कुटुंबाला वाटलं विचने विष दिलं. विच हसत हसत म्हणाली,
मी त्याला मारलं.
काही संशोधक म्हणतात हे खरं नव्हतं. जॉन बेलला आर्सेनिकच्या दीर्घकाळ संपर्कामुळे मृत्यू झाला असावा.
तर मंडळी, ही होती अमेरिकेतील सत्य घटनेवर आधारित बेल विचची भयकथा. तुम्हाला आजची भयकथा आवडली असेल तर भूतकट्टा FMला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.